सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रारूप मतदार यादीवर नागरिकांकडून प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांची पडताळणी करण्यासाठी महानगरपालिकेने प्रभागनिहाय पथके नियुक्त केली आहेत. सदर पथकांकडून सविस्तर सर्वेक्षण व छाननीचे कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय आयुक्त श्री सचिन ओंबासे यांनी प्रारूप मतदार यादीवर प्राप्त हरकतींची प्रत्यक्ष मतदार याद्यांची सत्यता तपासण्यासाठी प्रभाग क्रमांक आठ, नऊ, अकरा व बारामधील विविध भागांमध्ये स्वतः भेट देऊन सर्वेक्षण कार्याची माहिती घेतली. यामध्ये प्रभाग क्रमांक आठ व नऊ मधील जोडबसवन्ना चौक, रविवार पेठ तसेच प्रभाग क्रमांक नऊ, अकरा, बारामधील कर्णिकनगर, एकतानगर, अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर या भागांचा समावेश होता. प्रभाग क्रमांक आठ व नऊ रविवार पेठ हरकतदार श्री इंजापुरे व श्री येमूल यांच्या हरकतीवर पथकाने केलेल्या सर्वेक्षणानुसार त्यांची हरकत योग्य असल्याचे निदर्शनास आले. प्रभाग क्रमांक बारा ते प्रभाग क्रमांक नऊ मतदार वर्गीकरण हरकत हरकतदार श्री बजरंग कुलकर्णी यांनी प्रभाग बारामधील तीनशे अडुसष्ट मतदारांचे प्रभाग नऊमध्ये वर्गीकरण करण्याबाबत हरकत दिली होती. पथकाच्या सर्वेक्षणात तीनशे अडुसष्टपैकी फक्त एकतीस मतदारच प्रभाग नऊमध्ये येतात असे स्पष्ट झाले. त्यानुसार ही हरकत भागशः योग्य ठरली असून आवश्यक ती कार्यवाही करण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक बारा ते प्रभाग क्रमांक अकरा मतदार समावेशन अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर येथील हरकतदार श्री कळमंडे यांनी प्रभाग क्रमांक बारामधील वीस मतदारांचे प्रभाग अकरामध्ये समावेश करण्याबाबत हरकत नोंदवली होती. पथकाच्या सर्वेक्षणात ही हरकत योग्य आढळल्याचे संबंधित दुरुस्ती प्रक्रिया करण्यात येत आहे. प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीवर दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती व सूचना स्वीकारण्यात येणार आहेत. प्राप्त सर्व हरकतींचे प्रभाग पथकांकडून सखोल सर्वेक्षण करण्यात येणार असून त्यानुसार आवश्यक दुरुस्त्या करण्यात येतील.